महत्त्वाची मुलद्रव्ये आणि त्यांची वैशिष्ट्ये. सर्वात हलके मूलद्रव्य आहे हायड्रोजन. सर्वात जड मूलद्रव्य आहे ऑस्मियम. सर्वात हलका धातू आहे लिथियम. सर्वात विषारी धातू आहे प्लुटोनियम. सर्वात जास्त वहन आहे चांदीचे. सर्वात जास्त तन्य धातू आहे सोने. सर्वात जास्त वर्धनीय धातू आहे सोने. सर्वात जास्त क्रियाशील धातू आहे सिसियम. सर्वात जास्त क्रियाशील अधातू आहे फ्लोरीन. शक्तिशाली ऑक्सिडीकारक आहे फ्लोरीन. शक्तिशाली क्षपणकारक आहे लिथियम. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा. Thank you.